हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणलं की येत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
हॅलो. जगतवंद्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं दादांच्या हस्ते या ठिकाणी अभिवादन होत आहे. बांधवांनो, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
बोला दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय? लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे.
खाली बसा महिला मंडळ,
सर्वांनी खाली बसून घ्या.
छोटंसं गाव आहे आणि या छोट्या गावामध्ये दादांवरती प्रेम करणारे सर्व
सर्वांना विनंती आहे, दादा सगळ्यांना दिसत आहेत, तुम्ही
खाली बसून घ्या.
बांधव आपल्याला पाहायला मिळत आहेत.
फक्त खाली बसून घ्या.
सर, जाधववाडी या छोट्याशा गावामध्ये आपण पाहतोय घराघरातला प्रत्येक व्यक्ती दादांच्या भेटीसाठी आलेला पाहायला मिळतोय.
सगळ्यांनी, महिला आणि पुरुषांनी, मुलांनी, सगळ्यांनी खाली बसून घ्या आणि सगळ्यांना थोडं सुट्ट सुट्ट बसा, असं एकदम ह्याच्यावर नका बसू,
जाधववाडीतली ही दृश्य आहेत.
एकमेकाच्या मांडीवर बसू नका.
तुटक तुटक बसा, थोडं तुटक तुटक. आपल्या जाधववाडी गावामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील जे मराठा समाजाचं काळीज आहे आणि स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून अहोरात्र समाजासाठी झटणारा नेता, समाजसेवक म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. मित्रांनो, आपल्याला माहितच असेल की एवढे उपोषण करून दादाची तब्येत सारखी खराब असते आणि खराब वेळोवेळी तरी मराठा समाजाचं त्यांना काळजी पडलेली असते. मित्रांनो, आम्ही जेव्हा काल गेलो आणि मागे एक गाडी थांबली होती तर आम्ही म्हणलो बाबा फास्ट गाडी घ्या. दादांनी सांगितलं सावकाश येऊन द्या, कारण आपले पोर आहेत, मी कवर बी थांबतो. त्यांची तब्येत खराब असून देखील त्यांनी आम्हाला एक ते दीड तास वेळ दिला. मित्रांनो, संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या दोन वर्षापासून अहोरात्र मराठा समाजासाठी झटत आहेत आणि झटतच नाहीत तर समाजाची काळजी करत आहेत. मित्रांनो, रक्ताचा थेंब थेंब दादांनी सांगितलंय, जोपर्यंत माझ्या रक्ताचा थेंब शरीरात आहे तोपर्यंत मी समाजासाठी झटणार आहे आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी मागं हटणार नाही, एक इंचही मागं हटणार नाही. मित्रांनो, असा समाजसेवक, असा नेता आणि असा मराठा समाजात आपल्या जन्माला येणारा हा केवळ साडेतीनशे वर्षानंतर जर कुणी मराठा समाजाची एकी केली असेल तर ते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. कारण हे फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी जमलं होतं आणि साडेतीनशे चारशे वर्षानंतर जर आपल्या समाजामध्ये कोणी जन्माला असेल तर ते म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील. आणि मित्रांनो, एवढा त्याग आजकाल फुटाफुटावर समाजसेवक आहेत. रात्री बोलवलं की सकाळी फुटतो, सकाळी बोलवलं तर रात्री फुटतो, परंतु दादाला एवढा संघर्ष करून देखील एका पायीचीही अपेक्षा नाही आणि कुठलीही लालच नाही. म्हणून तर हे आपलं नेतृत्व आपल्याला जपायला पाहिजे आणि आपल्याला येणाऱ्या आता Mumbai ला जे जायचं आहे त्याच्यासाठी दादा सविस्तर मार्गदर्शन करणारच आहेत. तरी मित्रांनो, त्यांच्याबरोबर आलेले गंगाधर माऊली, त्यानंतर संजयजी गोडसे पाटील, युवराज मस्के, किरण भगत आणि त्यांच्याबरोबर जेवढे काही समाजसेवक किंवा मराठा सेवक आलेले असतील, मी गावाच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो.
संजूदादा कटारे.
गावाच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत गावाच्या वतीने करण्यात येत आहे.
जाधववाडी या छोट्याशा गावामध्ये संघर्ष योद्धे Manoj jarange patil पोहोचलेले आहेत आणि दादा इथे आल्यानंतर हे गावकरी, गाव छोटं जरी असलं तर घराघरातला प्रत्येक व्यक्ती आज दादांच्या भेटीला या ठिकाणी पोहोचलेला आहे. आम्ही सध्या धाराशिवकडे निघालेलो आहोत आणि धाराशिवमध्ये निघ निघत असतानाच हे जाधववाडीकर अखंड हरिनाम सप्ताह आहे म्हणून दादांना
हा, अरे कोण आला रे, कोण आला,
मराठ्यांचा वाघ आला,
अरे कोण आला रे, कोण आला?
मराठ्यांचा वाघ आला.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज
जय महाराज की जय. हम तुम्हारे साथ हैं, हम सब चलेंगे.
हम सब चलेंगे.
लाख मराठा.
यानंतर मराठा समाजाचं धगधगतं नेतृत्व, मराठा समाजाची आन शान आणि बान ही जाधववाडी गावामध्ये आले आहेत. ते आता आपल्याला समाजाला दोन मिनिटं मार्गदर्शन करतील, तरी सर्वांनी शांततेमध्ये मार्गदर्शन ऐकावे.
सगळ्यांना जय शिवराय. आपल्या जाधववाडी नगरी अखंड हरिनाम सप्ताह सप्ताहाचा सोहळा पार पडतोय. त्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. नगर नारायणाच्या चरणी नतमस्तक होतो. मी रात्री सांगितल्याप्रमाणे सकाळी येईन म्हणून सांगितलंय, शब्दाला जागलो आणि तुमच्या गाव सकाळी आलो. मला धाराशिवला जायचं, धाराशिवला नियोजित बैठक Mumbai ला जाण्याच्या संदर्भात, पण तुमचे पोरं इतके आले रात्री, मला काही सुधरूनच देणार नाही. कोण होते रे ते? नाही नाही म्हणले, आम्ही उठतच नसतो इथून. मी म्हणलं आता काय करावं यांना, अशी जागा आहे अशी मग ओढत नाही. हा बस, मला जास्त वेळ घेऊ नका, मी पण देत नाही, कारण धाराशिवला दहाची बैठक आहे आणि आत्ताच नऊ वाजले. ते गंड्याच्यात पोहोचायचं आहे, तिथं खूप मराठा समाजाचे बांधव नियोजित असल्यामुळे थांबले. मात्र एक महत्वाचं तुम्हाला सांगतो, Mumbai ला मात्र आपण सगळ्यांनी एवढ्या वेळेस ताकदीनं जायचं आहे, कोणीही गैरहजर राहायचं नाही. एकाही माणसानं एकोणतीस ऑगस्टला घरी राहू नका. शेवटी निघलं तुमच्या गावात कोणी प्रमाणपत्र निघले? कोण राहिलं? कोण राहिलं? बरंच कोण? दोन मध्ये का थोडे झाले का? दोन मध्ये अख्खं गाव निघतंय. दोन जरी नोंदी सापडल्या असल्या तर जाधवाचं पुरं गाव निघल, समजून घ्या. अर्ज करा, लवकर प्रमाणपत्र काढून घ्या, वंशावळ जुळून घ्या, वेळ घालू नका. कुणाला जर असं वाटत असेल की आमच्या घरात लेकरं शिकायला नाहीत, लेकरं मोठे झाल्यावर काढू, हातानं तोटा करू नका. त्याच्यात योजना खूप आहेत. राज्याच्या केंद्राच्या योजना आहेत, घरकुलाच्या योजना आहेत, लाखो रुपये आपल्या घरात देते, चारी बाजून आपलं घर सुधारतं. पोरं लहान असले तर त्यांच्या फीसमध्ये तुम्हाला सवलत मिळणार आहे. पोरं मोठे आणि उच्च शिक्षण घेत असले तर तुम्हाला नोकरीमध्ये आरक्षणाचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळं आरक्षण एकदा नोंदी निघाल्याच्या नंतर प्रमाणपत्र काढायचं टाळू नका. तुमच्या हातानं तुमच्या लेकरांचं वाटोळं करू नका. आजकाल शिक्षण खूप महाग झालंय, शिक्षण करणं सोपी गोष्ट राहिली नाही. आपण केलेल्या कष्ट त्याच्यातून झालेलं उत्पन्न शिक्षणाला पुरत नाहीये. घर सांभाळायचं का लेकरं शिकवायचे का पाहुण्या रावळ्याच्या लग्नाला जायचं का, पैसा पुरत नाहीये, उत्पन्न कमी आणि शिक्षणाचा खर्च जास्त झालाय. म्हणून मराठ्यांचे लोक समजून घ्या, प्रत्येकानं प्रमाणपत्र काढायच्या पाठीमागं लागा. जसं तुम्ही रोज शेतात जाऊन काम करता तर वर्षभर धान्य आपल्याला पुरतं, तसं चंद्रसूर्य आहे तोपर्यंत तुमच्या लेकरा बाळासाठी आरक्षण हे महत्वाचं आहे. आरक्षणाचे प्रमाणपत्र अगोदर काढून घ्या, एक दिवस काम लेट करा, पण प्रमाणपत्र काढायला कोणी हयगय करू नका. कारण एकदा जर संधी हातातून गेली तर पुन्हा तुम्हाला ती संधी येणार नाहीये आणि ज्यांचं सापडणारच नाही त्याच्यासाठी आपल्याला Mumbai ला जायचं. आणि असं कोणी म्हणू नका आमचं गाव पूर्ण निघालं मग आता आम्ही Mumbai ला येत नाही, असं वागायचं मराठ्यांनी नाही. ज्याचे प्रमाणपत्र निघाले त्यांनी सगळ्यात पुढे चालायचं आणि ज्यांचे निघाले नाहीत त्यांनी पण त्यांच्याही पुढे चालायचं. मराठ्यांनी सगळ्यांनी एकमेकाला साथ द्यायची आणि ह्यो विजय लढा आरक्षणाचा जिंकायचा. शेवटी लक्षात ठेवा, दुनियात कोणी कोणाचा नाहीये, आपलेच लेकरं बाळ आपल्यासाठी महत्वाचे आहेत, ते मोठं करायचं अगोदर बघा. पुन्हा कोणी आपल्या मदतीला येत नाही ना, कोणी आपल्या पाठीवर हात फिरायला येत नाही ना, दुःख आलं तुम्हाला तर कोणी तोंडावर हात फिरायला सुद्धा येत नाही. तुमचे पोरग किंवा पोरगीच तुमच्या पाठीवर आणि तोंडावर हात फिरवणार आहे. त्यासाठी अगोदर लेकरं मोठे करायचं बघा, बाकीच्या गोष्टीचं काही खरं नाहीये. जशी तुम्ही शेती तुमच्या लेकराला आयुष्याची भाकरी केली तसे आरक्षण सुद्धा आयुष्याची भाकरी आहे. तुमच्याकडे जर दहा एकर शेत असेल तर दहा एकर शेताची बरोबरी एकटं कुणबी प्रमाणपत्र करतो. तुमच्याकडं कोणाकडं जर तुमच्याकडं पाच एकर असली, दहा एकर असली, वीस एकर असली, तुमच्याकडं जर बंगला असला, घर असलं तर त्याची बरोबरी एकटं कुणबी प्रमाणपत्र करतात. फक्त आरक्षण सगळ्यात लोकांनी समजून घ्या, आरक्षणाशिवाय पोरांना पर्याय नाहीये. तुमच्या घरात जर लाख रुपये आले, तुमचा संसार, तुमचे लेकरं बाळ सुखी झाले. नोकरीवाल्याचं जीवन आणि आपलं जीवन बघा किती फरक आहे. आपली पोरगी, आपलं पोरग जर नोकरीला लागलं तर आपले घर, आपला संसार, आपला समाज, आपली जात सुखात समाधानात राहणार. सणवार होत राहतील, येत राहतील, जात राहतील, पण एकदा जर आरक्षणात नोकरी गेली तर पुन्हा ती येणार नाही. म्हणून त्या भानगडीतले गुंतून पडू नका. आता काय काही जण म्हणतात गणपती आणि गणपतीतच आता आपण Mumbai त चाललो, आपल्याला उत्सव साजरा करायचा नाही असं आहे का? करायचा, पण असं पण नाही झालं पाहिजे आपल्याकडून. थोडा उत्सव कमी करू, आरक्षण मिळालं आणखी मोठा करू, नाही तर सगळेच जण गणपती Mumbai ला घ्या आपण आपले, कशाला ताण डोक्याला. तिकडंच मग आपण आरक्षण मिळालं की समुद्रात सगळेजण मिळून तिथंच विसर्जन करू. आमचा गणपती आम्ही तिकडेच चालले आंतरवालीत. आंतरवालीचा गणपती आमच्या संघाचे आहे.
काय झालं? करू सुरू मग आता. आपला मराठवाड्याचा, महाराष्ट्राचा मानाचा गणपती, ग्रामीण महाराष्ट्र म्हणून त्याला आपण थोडक्यात ग्रामीण महाराष्ट्राचा मानाचा गणपती Mumbai. आम्ही तो ग्रामीण महाराष्ट्राचा गणपती Mumbai ला घेऊन चाललोय यावेळेस, कारण आम्ही राहणार Mumbai त, गणपती राहील इकडे, मग आम्हाला करमणार, त्यामुळे आम्ही संगत चाललेली आहे तिकडे जात. तिकडंच करू ना विसर्जन मोठं, आपल्या सगळं डीजे आहेत, ढोल आहे, सगळंच आहे, पोरायचं सगळं संगत असतंय गावात. ते काय मोकळे येत नाहीत Mumbai ला, डीजे ते घेऊन येते सुरू विसर्जनाच्या दिवशी. हे बघा, हिंदू संस्कृती आहे, वारकरी संप्रदायाची संस्कृती आहे. आपण आपले सण वार उत्सव परंपरा सांभाळली पाहिजे, ही आपली जबाबदारी. पण काही वेळेस जर संकट असलं समाजावर तर काही वेळेस कमी प्रमाणात करावं लागतं. उदाहरणार्थ आपल्या गावात जर कोणी एखादा माणूस वारला तर आपण सणवार त्यावेळेस दुःख म्हणून साजरा करत नाही, किंवा काही राज्यावर संकट आलं असलं तरी त्यावेळेस करत नाही. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे, उत्सव सणवार करायचे, पण एवढ्या वेळेस थोडं कमी प्रमाणात करायचं आरक्षण मिळूस तर. समजा जर तुमचा पोरगा पोरगी नोकरीला लागली, लाख रुपये पगार तुमच्या घरात येईल, किती टप्पू करून आपण सण उत्सव एखादा मोठा चारही बाजून जर आपण अडचणीत आलो तर साजरा करून आपण जास्त अडचणीत येतो. त्यामुळे कमी प्रमाणात थोडं साजरा करू, पुढच्या वर्षी जोरात करू, काय अडचण नाही. काय अडचण आहे मग काय तर त्यावेळेस तिकडंच. आता बघा तुम्हाला जवळ कुठली तरी वाडी इथं, हा तिथल्या दोन मुली आता सहाय्यक अभियंता झाल्या. साधी सोपी गोष्ट नाही, आरक्षणात एवढी ताकद आहे, समजून घ्या. लेकी बाली लेकरा बाळा मोठे व्हायला लागले. आज आता एखादा सणवार आला, उत्सव आला, त्यांना जर पगार मिळाला, गावातले अर्ध्या गावातले पोरं नोकरीला लागले, कमी एखादा उत्सव साजरा करायला सप्ते बी दणक्यात करू मोठमोठाले, इथं पैसाच नाही आणि भजे कोरडा आणि पोळ्या खाऊन काय करतो? एका पोळीसाठी थोड्या भज्यासाठी तुम्हाला धरायची आणि लेकराचं आयुष्याचं वाटोळं करायचं. ही भूमिका मराठा समाजाने जरा समजून घ्या. सण वार उत्सव करू नका या मताचा मी नाही, पण त्याबरोबर माझ्या समाजाचे लेकरं पोरं लेकी बाली सुद्धा जिवंत राहिल्या पाहिजेत, त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, ही सुद्धा भूमिका आपली असली पाहिजे. सप्ते कशासाठी करतो आपण, यज्ञ कशासाठी करतो, हे जनता हे जग सुखी राहावं म्हणून. संत महात्मे ऋषी देव आपल्याला आशीर्वाद देतायत, आपण मंदिरात जाऊन आशीर्वाद कशासाठी घेऊ की आपण सुखी राहावं म्हणून. आणि आरक्षणाची लढाई सुद्धा आपले लेकरं बाळ सुखी राहावे म्हणूनच आहे. मग अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्या तर एक सव्वा तीन करोड मराठी आतापर्यंत आरक्षणात गेले, सव्वा तीन करोड मराठ्यांचा आता कल्याण झालंय राज्यात, महाराष्ट्रात.
म्हणून आपण थोडे सणवार कमी करा एवढंच म्हणणं आहे, पण Mumbai ला इथं टाळायचं नाही. आधी Mumbai, आधी आरक्षण, आधी लेकर बाळ, मग बाकी. मग रात्रंदिवस आपण उत्सव साजरा करायला कमी पडत नाही आणि आपले इतकं कोणी करीत बी नाही राहत. तसं पाहिलं तर सगळं आपल्याकडेच आहे. मग सप्ताह कीर्तन काही पण असू द्या, वासन वार महिन्याला सण आहे आपल्याकडे, सगळं आपल्याकडेच आहे. फक्त आपल्या लेकराला मिळून तर आपलं म्हणणं आहे थोडं कमी करू, वापस आल्यावर आणखी ताकदीनं करू. ज्यांना गणपती संघ घ्यायचं ते Mumbai ला घ्या आणि ज्यांना घ्यायचं नाही त्यांची इथं बसवा, माघारी आल्यावर टाकू आपण सगळेजण मिळून. त्याच्यात काय अडचण नाही. चार दिवस वाढतील. मला वाटतं दहा दिवसाचा कार्यक्रम असतो आपल्या ग्रामीण महाराष्ट्रात. तिकडे त्यांच्याकडे शहरावाल्याकडे बघा किती हुशार आहे. तुम्हाला कळतंय का मी काय बोलतो? आवाज येतोय का? पण किती हुशार आहेत बघा ना ते.
एक दिवसात.
त्यांचा दीड दिवसाचा, त्यांच्या गणपतीत आपल्या गणपतीत काही बदल आहे का? सारखाच आहे ना, का त्यांचा असं काही वेगळा आहे? हुशारी किती असली पाहिजे हे समजून घ्या. आपल्याकडे दहा दिवस उठी धड शेतातच जात आहे ना, हे पोट्या रानातच येत नाही आणि ते म्हणजे माझ्या पोराची ड्युटी बुडत, त्यांच्या घरचे सही म्हणजे आमची त्यांची ड्युटी बुडती आणि ते म्हणतो तिची ड्युटी बुडती, म्हणून दीड दिवसाला बघा कार्यक्रम आहे. दीड दिवसात उचली देत, विसर्जन करते, मोकळे होते. आपण दहा दिवस सुरू आहे आपलं. कपडे चांग, टी शर्ट घेऊन ये, ढोले बाजा नाही मिळाला तर डीजेच पाहिजे. ते डीजेची वाट बघत नाहीत काय, ते दीड दिवसात उठली देत. बघा तुम्ही टीव्हीला ह्यावेळेस Mumbai लगेच ताटातच घेतल्या दिसत, डायरेक्ट पराती परात कळती तुम्हाला, हा जमलं मग डायरेक्ट परातीत उचली देत असतं, लगेच समुद्राकडे निघत. पुढं चाललं विचारलं म्हणजे गिरगाव चौपाटीवर, आणि त्याच परातीत आरती करते. आपली आरतीची परात वेगळी आहे. परंपरा खरंच जतन केली आपणच. सणावाराची उत्सवाची परंपरा, वारकरी संप्रदायाची परंपरा ग्रामीण महाराष्ट्रात करतोय. ते करत नाहीत असं नाही म्हणायचं, फक्त फरक सांगितला मी तुम्हाला की त्यांचा दीडच दिवसाचा असतो आणि लई झालं वा तर तीन दिवस तर डोक्यावर पाणी गेलं त्यांच्या तीन दिवस म्हणजे. आपण दहा दहा दिवस ठेवतोय, आपण दहा दिवसांनी माघारी आलो टाकू गणपती, काय अडचण आहे? गावातल्या आपल्या आजी आजोबा आहेत, आजी आजोबा सांगायचं मला माघारी तर सांभाळावं तुम्ही, आता आरती करायची. आपल्या म्हातारे माणसं तर आरती करतात, करतात का नाही बाबा? लागलं धोरणाला घेतले त्यांनी गणपती जबाबदारी जाधववाडीची. काय आणि गावच पाहिजे मला पूर्ण Mumbai ला, शंभर नाही दोनशे नाही, तुम्ही या आणि पुन्हा वापस या, मग बस का पुन्हा या जाधववाडीतून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो, गणपती असले तरी मी Mumbai जाणार आहे, मुसळधार पाऊस असला तरी मी Mumbai ला जाणार आहे गरीब मराठ्यासाठी. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो, जर तुम्हाला वाटत असेल गणपतीच्या उत्सवाला आम्हाला थांबायचं, तुम्ही फक्त गणपती बसवा आणि एकोणतीस ऑगस्टला Mumbai ला या, आम्हाला वाटा लावा, तिथं आशीर्वाद द्या, तुम्ही वापस. आणखीन काय सवड पाहिजे आता? पण मराठ्यांनी मात्र एकोणतीस ऑगस्टला घरी थांबायचं नाही. आणि मावशी हो तुम्हाला सांगतो, यांना घरी थांबून देऊ नका, यांना काढून द्या तिकडे, प्रचाराला बरा पळतो म्हणा. इथं आमच्या पोराचं पोरीचं लेकीबाळीचं कल्याण होणार आहे, तुम्ही सगळे Mumbai ला भिडा म्हणा, तिकडे जा. इकडं गावात दिसते की मला हळूच फोन करून सांगा, आमच्या म्हातारा गावात हिंडत होतो, मग मी दाखवतो कच्चा तुमच्या म्हातारा. कारण आपल्या लेकराबाळाला कुणी नाही, आपल्यासाठी आपल्यालाच मरावं लागणार आहे. नेता मोठा झाला तो तिकडे हिंडतो, फोन उचलीत नाही, मग नंतर त्याचे पीएच फोन उचलीत, साहेब गडबडीत येत, साहेब काय त्या गडबडीत असतो त्याची त्यालाच माहिती. म्हणून आपले लेकरं आपल्यालाच मोठे करावे लागणार आहे. सगळेजण मराठी सावध व्हा, झोपेत राहू नका, सावध व्हा. मी रात्रंदिवस निवडणुकीला सुद्धा इतकं पळणार नाही, मग इतकं रात्रंदिवस मी प्रत्येक महाराष्ट्रातल्या गावागावात. आज आम्ही सहा सात दिवसासाठी पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात आजपासून समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं, समाजाचे पोरं मोठे व्हावे, सगळ्याचे समाज सुधारले, माझा समाज मागं पडला, म्हणून सगळ्यांनी बुद्धी ठेप्यावर ठेवा. दोन तीन दिवस कान बुडाले काही वाटलं होणार नाही, पण चंद्र सूर्य तोवर आपल्या लेकराबाळाचं कल्याण होईल हे मराठा समाजाने समजून घ्या आणि सगळेजण Mumbai ला या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, रामकृष्ण हरी.
धन्यवाद दादा.
दादा एक मिनिट, या मंडपचे मालक यांचा सत्कार करायचा. आपल्या वेळोवेळी आंदोलनामध्ये त्यांचं साहित्य असतं. असे मंडपचे मालक सातपुते सर यांना विनंती, आपण या ठिकाणी समोर यायचे. ज्या ज्या वेळेस आपलं आंदोलन असेल एक रुपया आपल्या आंदोलनाचा या ठिकाणी घेत नाही ते अत्यंत तुम्ही या ठिकाणी स्वागत करावं. नाही नाही, इथून पुढे देऊ, पण आपले आंदोलन ज्या ज्या वेळेस असेल त्या त्यावेळेस आपल्याला विनामूल्य ते साहित्य आपल्याला देतात.
फोटो घ्या.
हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणलं की येत नाही? त्याशिवाय राहत नाही. एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज.